मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण सोबत जेवण करायला बसत असाल, आपल्या घरीसुद्धा आपण समूहाने जेवण करत असाल, भोजन करत असाल, तर अशा वेळी बरेचदा आपण समूहाने जेव्हाही जेवण करायला बसतो, आपली आई, ताई किंवा महिला मंडळी ही अतिशय चांगल्या पद्धतीने मनोभावाने आपल्यासाठी जेवण बनवते, भोजन बनवते आणि ताटसुद्धा वाढते. बरेचदा आपण मित्रमंडळीसुद्धा सोबत सहभोजन घेतो आणि स्त्री मंडळी, महिला मंडळी ही जेव्हाही भोजन बनवते किंवा पुरुष मंडळीसुद्धा भोजन बनवतात सहभोजनामध्ये, तर त्यावेळेस आपण काही गोष्टी ह्या खूप जाणीवपूर्वक म्हणणं टाळल्या पाहिजेत. जेव्हाही आपण जेवणाला सुरुवात करतो तर प्रथम घास घेताच आपण बरेचदा म्हणत असतो की या भाजीमध्ये मीठ कमी झालं, तेल कमी झालं किंवा मसाला कमी झाला, ही पोळी बरोबर शेकल्या गेली नाही. मित्रांनो, हे जे काही आपल्या अनुभूतीनुसार आपल्याला भोजनामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता वाटते, तर नक्कीच जेवताना आपण त्या गोष्टी बिलकुलच म्हणू नये, कारण प्रत्येकाची चव वेगळी आहे आणि प्रत्येकालाच ती अनुभूती येईल असं होत नाही. पण आपण त्यात कमीपणा दाखवल्यामुळे दुसऱ्यांपर्यंत ते विचार पोचतील, ते शब्द पोचतील आणि त्यांनाही तसंच वाटेल. आपण जेव्हाही म्हणतो की भाजीमध्ये मीठ कमी झालं आणि आपण जेव्हा भाजीमध्ये मीठ टाकतो तर समोरील व्यक्तीसुद्धा जेवणाला सुरुवात करण्याआधीच त्यात मीठ टाकतात, म्हणजे आपल्या म्हणण्याचा त्याच्यावर परिणाम होतो. आणि जेव्हाही भोजन समोरील मंडळीने बनवलेलं असेल तर त्याला पण त्याबाबत वाईट वाटते, कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्या भोजन बनवण्याची, जेवण बनवण्याची तारीफ व्हावी, स्तुती व्हावी. म्हणून असा वाईट परिणाम सर्वांवर होऊ नये आणि भोजन जे आहे, जेवण जे आहे ते खूप आनंदाने व्हावं. तर यासाठी जेवताना या कमीपणाच्या गोष्टी बिलकुलच होऊ नये, त्यात आनंददायीच गोष्टी व्हाव्या. जर आपल्याला कमतरता जाणवली तर आपलं भोजन झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आपण त्या गोष्टी शेअर एकमेकांना करू शकतो.
म्हणून निश्चितपणे ही अनुभूती घेऊन बघा, आपल्यालाही अशीच अनुभूती येईल. म्हणून आनंदाने जेवण होण्यासाठी आपण खूप हसी मजाक किंवा आनंदाच्या गोष्टी थोड्याफार प्रमाणामध्ये शेअर केल्या पाहिजे आणि खूप स्तुतीपूर्वक एक आदरभाव ठेवून ज्यांनी भोजन बनवलेलं आहे त्यांच्याप्रती स्तुती करून आदरभाव ठेवूनच आनंदाने गोष्टी करूनच आपण भोजन घेतलं पाहिजे. म्हणजे नक्कीच आपल्या शरीरावरती, मनावरती खूप त्याचा चांगला परिणाम होईल. तर मित्रांनो, हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.